महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम शिगेला पोहोचत असताना सोलापूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. महानगरपालिका निवडणुकीत दमदार प्रवेशाची तयारी म्हणून इच्छुक उमेदवार शकील बिल्डर शेख यांनी Solapur काँग्रेस भवन येथे काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे उमेदवारी मागणी अर्ज सादर केलाय. अर्ज सादर करताना शकील शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करीत भक्कम ताकद दाखवली. घोषणांनी परिसर दणाणून गेलेला असून निवडणुकीपूर्वीच शेख यांची ताकद काँग्रेस समोर स्पष्टपणे दिसून आली. या कार्यक्रमास शहराध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक विभागाध्यक्ष जुबेर कुरेशी, माजी नगरसेवक NK Kshirsagar, Mahesh Sarvagod यांच्यासह अय्यूब सय्यद, अरबाज शेख, राहिल शेख, तौसिफ शेख, अझहर शेख, चांदपाशा मुजावर, आझिम बडेपीर आणि समीर कल्याणी आणि पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान शकील शेख यांच्या उमेदवारी अर्जाने काँग्रेसमधील चुरस आणखी वाढलेली असून Solapur महानगरपालिका निवडणुकीत नवा राजकीय समीकरणांचा अंदाज व्यक्त केला जातोय.
राज्याच्या निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने Solapur महानगरपालिकेच्या निवडणूक येत्या काही दिवसात होणार आहेत. त्यासाठी प्रभाग क्रमांक 20 या भागातून आमचे मित्र आणि काँग्रेस शहराचे उपाध्यक्ष श्री शकील शेख यांनी आज उमेदवारी मागण्यासाठी काँग्रेस पक्षाकडे अर्ज दाखल केलेला आहे. शकील शेख यांनी मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब तसेच खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोकउपयोगी असे उपक्रम त्या भागामध्ये राबवलेले आहेत. त्यांना त्या भागातील लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्या भागातील लोकांच्या आग्रहानुसार त्या भागाच्या लोकांच्या, नागरिकांच्या आणि मतदारांच्या विनंतीने किंवा आग्रहानुसार त्यांनी आज उमेदवारी मागितलेले आहे काँग्रेस पक्षाकडे आणि त्यांच्या कामाच्या जोरावर काँग्रेस पक्ष त्यांना निश्चितपणाने उमेदवारी देईल आणि शकील शेख हे त्या भागामध्ये त्यांच्या इतर 3 उमेदवारासह तो पूर्ण प्रभाग निवडून येईल अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि त्यांना पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज महापालिका Solapur शहर या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. लवकरच त्याच्या तारखा डिक्लेअर होतील. प्रभाग 26 आहेत, त्यापैकी प्रभाग 20मध्ये आमचे मित्र बिल्डर यांनी उमेदवारी मागितलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणानुसार प्रदेश काँग्रेसनं जे अर्ज पाठवले आहेत ते अर्ज भरून आज शहर अध्यक्षाकडे दिलेले आहेत, अर्ज दिलेला आहे. आमची खात्री आहे की खासदार प्रणितीताई शिंदे यांचं काम, खासदार माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं काम आणि त्या कामाचा केलेला पाठपुरावा, शकील बिल्डर यांनी केलेला पाठपुरावा, यामुळं निश्चितपणानं सोलापुरातील सर्व प्रभागातून तर काँग्रेसचे लोक येतीलच निवडून, परंतु प्रभाग क्रमांक 20मधून सुद्धा त्यांचं काम बोलतंय, ते निवडून येतील आणि त्या भरोशावरच या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. पक्ष निश्चित विचार करून त्यांना उमेदवारी देईल आणि प्रभागातली 4चे 4 उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYAnews Marathi.